काय गाई बसली हा बसली तुझीच वाट बघत होती मी का बरं का बर आता तुझ शिक्षण झाले हा मला वाटत आता तुझं लग्न करून टाका काय काय म्हणजे अग आई मी आता उलट जॉबचा विचार करत होते जॉब करावा आणि हे काय मध्येच लग्नाचं तस नाही ग एक चांगलं स्थळ आहे आज ना उद्या तर तुझं लग्न करायचंच आहे ना मग करून टाकूया आलेलं स्थळ कशाला रावलायच ना अगं आई पण तुला माहिती आहे ना आपली परिस्थिती मी त्याच्यामुळे आता हा विचार करत होते उलट कुठेतरी चांगल्या ठिकाणी ना इंटरव्ह्यू द्यावा आणि जॉब करावा म्हणजे आपली थोडी तरी परिस्थिती सुधरे लाग हे बघ मी त्या माणसांना शब्द दिलेला आहे की यात मी बघायला म्हणून माझी मुलगी आहे म्हणून बरं आई हे बघ तू म्हणतेय म्हणून मी फक्त मुलगा बघेल पण लग्नाचं नाही आहे ग माझ्या डोक्यात लगेच तू कशाला काळजी करते मी आहे ना मी सगळं सांभाळे तुला काही काळजी करायची गरज नाहीये तू काळजी का करते आ... एवढे दिवस वडील गेल्यापासून तुला कशाची कमी भासू दिली कमी अगं नाही म्हणून तर मी म्हणते ना की मी जॉब केला असता तर आज तू बसून खाल्ला असतं आहे आजपर्यंत तूच माझ्यासाठी इतकं सगळं केलंय आता तू बसून खा ना हे पायल बर पाहुणे तर येऊ देत हा बरं कसं वाटतं काय बघून ये ना मग आपण ठरवू हा चालेल मला चहा घेऊन येतो जा रस बिरस झाला माहित होतो त्याच्यामुळे आलो मिळत पायल पायल आले आई पाणी घेऊन ये बाकी सगळ ठीक आहे ना हो हो देऊ

काय झालं पाहुणेच आपण पण मी आलो नाही म्हणून मला माहित नाही शिक्षण तर चांगलं झालं मग जॉब करायची इच्छा आहे का जॉब हो जॉब तुम्ही करू दिला तर ना मी माझी काय अडचण नाही असं पण मग घरी राहण्यापेक्षा आपलं जॉब केलेलं बरं तुम्ही कुठे करता जॉब मी आय टी पार्कला पुण्यामध्ये पॅकेज वगैरे चांगले आणि एक विचारायचं होतं तुला शहरात राहायची सोय आहे का हो आहे ना माझं शिक्षण सगळं पुण्यातच झालं नाही ना, काय आपलं आता नोकरीला आहे मागे फ्लॅट घ्यायचं सेटल व्हायचं से, त्यामुळे विचारलं आणि एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा बॉयफ्रेंड वगैरे आहे का काय बॉयफ्रेंड आहे का हा प्रश्न मी तुम्हाला पण विचारूच शकते ना नाही नाही ठीक आहे पण मी काय विचारला की पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको यायला काय होतं परत बऱ्याच बांधगडी काढतात त्यामुळे मग आधी विचारलेलं बरं नाही मी जरी शिकायला पुण्यात होते बाहेर होते पण माझं कधीच कुठेच अफेअर वगैरे नव्हतं बर ते जाऊन जातं बाकीचं मी तुम्हाला कसं वाटलो तुम्ही आहे आणि म्हणजे चांगले आहे पण मला म्हणजे मला पण एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काही व्यसन वगैरे तर नाही तुम्हाला माझ्याकडे बघून वाटते काय व्यसन असेल म्हणून तसं नाही पण और... आता काही सांगता येत नाही काही मुलं लग्न ठरताना खोट बोलतात की नाही नंतर परत तुम्ही तुम्ही आता काय आपण पाहुण्याचे सगळे बाहेरून चौकशी करा तुम्हाला कळेल व्यसन आहे का नाही तर मी मी जाय तोंडाने सांगतो की काय व्यसन वगैरे नाही जे आहे ते सगळं तुमच्या समोर येतं नाही तसं विचारायचं चार काही नाही कारण आईने बघितलंय म्हटल्यावर माझ्यासाठी चांगलंच पाहिलं असणार हा बरोबर बघा काय विचारायचं नाही काही नाही फक्त तेच कि मुलगा मला फक्त निर्वेसनी पाहिजे बाकी काही नाही काय अडचण नाही चाल ठी हो पसंद आहे पसंद आहे का मुलगा आता हाँ? आई तुझ्या शब्दाच्या बाहेर मी नाही तू जे म्हणशील तेच आमच्या पण आहे आता एक काम करा आमची एकच आठ आहे की मुलाचं लग्न चांगलं करून द्या चार पाच महिना वाढ दिसेल अस बाकी काय असलं नसलं तरी काही अडचण नाही पण लग्न चांगलं करून द्या ठीक आहे चालते जमते हो जमते दुसरं काय घेणं देणं घेणं देणं घेणं काय नाही आमचं एवढंच म्हणणं पोरग शिकले सवार एक तर इंजिनिअरिंग झाले ते पाहुणे रावडे चांगले येतील चांगल्या पद्धतीने लग्न करून द्यावं अशी एवढीच इच्छा आहे चालेल मग आपण पत्रिका पत्रिका काढून ठेवलेली आहे काढले तुमची पत्रिका का द्या आमची देतो चांगला मुहूर्त बघून जपून टाकू तुमच्याकडे तर कुणी जवळ आहेत का ज्योतिष वगैरे आहेत का हाय आमच्या गावात ब्राह्मण आहेत त्यांना दोघांचे त्यांचे गुण मिळाले की मग तीत काढू हा मग काय तीत असेल तर काढून घेऊ आपण चालते चालते ते बघून काय सुट्टीवर बघा हा मला फक्त शनिवार सुट्टी असते कसं आहे ते पुन्हा तीच निघली तर सुट्टी मध्ये येऊन सांगा त्यानुसार आपलं बोलवायचं असेल तर शनिवार बघूनच बोलवा आणि लग्नाच्या तारखेला काय आपलं पाच पंधरा भेटून जाईल तुमच्या हिशोबाने कळवतो तुम्हाला मुलीची पत्रिका आम्हाला आम्ही बी बघतो ना आमच्या काकाकडं चहा भरलेलं घरात घेऊन जा ना आई तू सकाळी त्यांना म्हणली लग्नाला हो हा मग अगं पण तुला एक कळतय काय झालं अगं आपण पैशांची मॅनेजमेंट कशी करणार तू कशाला काळजी करते मी का? आहे ना आई आहे ना तुझ्या आजू जिवंत मी सगळं व्यवस्थित करते बघ तू काय बी काळजी करू नको लग्नाच आहे ना माझ्याशिवाय तुझ्याशिवाय मला आहे का कोण सांग बर तुझा आनंद ते माझा आनंद हे बघ मी ना सावकार संघ बोलते सावकार कर्ज काढते अगं आई कर्ज अग मी आहे ना मी म्हणते ना अजून मी काम सगळं कर्ज हे चांगला शिकलेला आहे आहे घरदार शेतीवाडी आणि शिवाय तू काय ते इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग काय ते आहे आय टी कंपनीत मग तुला किती सुखात ठेवन मला अजून दुसरं काय पाहिजे बर तू सुखात राहिली ना माझं सगळं दुःख जाईल बघ अगं आई सगळं मान्य आहे पण आता ते कसं बोलले बघितलं ना की थोडं गोड लग्न होईल असं करा मग आपण आता ते मोठी लोक आहेत त्यांचे मोठी विचार असणार आहे तरी पण बघ त्यांनी काही मागितलं नाही हुंडा बिंडा मागितला असं केवढच झालं असत मी एवढं तर करू शकते का नाही तुझ्यासाठी तुझं चांगलं धुमधडा लग्न बरं ऐक तू म्हणते ना कर्ज काढून लग्न करशील पण आता काढलेलं कर्ज मी लग्न झाल्यानंतर जॉब करून मी फेडणार ते कर्ज बर बाई पण तुझ्या नवऱ्याला सांगू ना तो जर नाही म्हणला तर नाही मग मी अग ते आमचं बोलणं झालंय मला स्वतःहून त्यांनी विचारलंय की तू जॉब करशील का म्हणून मग झालं ना आता ठीक आहे चल मग सावकार सावकर? बोला सोने बोला आ, काम किती लाख रुपयाची गरज आहे पोरीच लग्न ठरवले तर पोरीच्या घरच्यांनी म्हणले लग्न जरा चांगलं करा त्यासाठी दोन लाख रुपयाची गरज होती हो तुम्ही दोन लाख मागितले फुलगाळाला ना आमचं हो दोन लाख लायकी आहे का आपली हा सौ आजपर्यंत दोन दोन हजार दोनशे दोनशे तीनशे तीनशे नेत होता आहे पण थेट दोन लाख सावकार लग्न जास्त खर्च मारतच असत घरात होत नाही का लग्न तुझ्या सासर इच्छा आहे की लग्न चांगलं होणार आहे का तुमच्या कशाला फाटक्यात पाय घालता पाय पसरावेत सौनेबाई सौकर मी ना वाटलं तुमच्या इथे तुमची पै ना फेडल बघा तुम्हाला होत आहे का तुमची केस पांढरे झाली केस जरी पांढरे झाले तर मनगटात बळ आहे माझ्या तुमची पै ना पै फेडेल बघा पण तेवढे दोन लाख रुपये द्या मला हाय का ना सौनेबाई थाटात लग्न करायचे ना तुमची लायकी नाहीये तुम्� अहो थाटात लग्न कोणी करावं आमच्या सारख्या माणसांनी अहो तुम्ही शेण ते काय आहे जा त्या झोपडीत तुमच्या लग्न सावकार तुमच्या पाया पडते हो। एक पोर आहे माझी अहो सगळ्या इच्छा पूर्ण केल्या तिच्या लहानपणापासून मी एवढी शेवटची इच्छा आहे माझी कि तिचं लग्न हाटामाटत व्हावं तिचे वडील असते किती धूमधडाक्यात त्याच लग्न केलं असतं हो का आम्ही ना तुमच्या सारख्या माणसांना जवळ उभं नाही करत आता आहेत गावातल्या तोळखीच्या आहेत म्हणून आता इथं येऊ देत तुमची लायक बी नाही आमच्या दारात यायची आणि आला ना तिथून आवाज देत जा होय देताय तेवढे पैसे काय माहिती का सवनी बाई तुम्ही आज आमच्याकडनं दोन लाख येणार हा त्याच्यात पोरीचं दोनधामात ताम तुम्ही लग्न करणार परत ते पैसे फेडता येणार नाही त्यामुळे आहेत तेवढी जमीन तुमची जे काय आहे ती विकणार आणि मग आम्हाला पैसे देणार त्यापेक्षा आता द्यायचे असते तर द्या जमीन बघा पटत मी फेडते कि पैसे जमिनीशिवाय दुसरं काय आहे बघा मला ठीक आहे आता एवढं मानता आहे तर ते तु, तुम्ही तर पोलाच वाटतोळ केला आले आले आमचं किती पाहिजेत दोन लाख रुपये तेवढ्याच भागल बर सावकारीन बाई आमच्या तिजोरीतले दोन लाख रुपये घेऊन या आणि पाणीच्या आणची गरज नाही बाहेर काही काही पाहुणे नाहीत आपले कुठला आहे मुलगा आपल्या शेजारच्या गावचा कशाला किती शिकलाय तो आय टी कंपनीत इंजिनियर आहे की कि चला तुम्ही नाही दिले तर त्याच्याकडनं नाही मी तुमची पै ना पेडल दोन आहेत ना बरोबर जागा चल ठीक आहे दोन लाख वेळेवर परत द्यावं लागतील कट आपल्या वेळ माहिती ना या हो ना काय उपकाराच्या भाषेत बोल잖아. अ काय सावकार हिच्याचच देन होणार आहे पैसे एवढं. मला पैसे देता येतात ना तर वसुली करता येतात तू धंदा नको शिकव मला. हो आज नाही धंदा नको शिकव. जागारात चाटा. बघून तरी पैसे द्यावा. दोन नुसते बायकोची लूड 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 साखर कमी टाकच्या आहात तुझा मामा आहे ना तू घे ना अमेरिकेत ऍडमिशन नाही तर लंडन ना का ला घे कुठेही घे मामा असताना काय काळजी सावकार हा बर चल फोन करतो तुला तु परत तायडीला सांग आठवण काढली हा फुलता आवाज येत राह तुम्ही काय भांगड काय अरे भाच्याला ऍडमिशन घ्यायचे परदेशात तुमचा डाव आहे राह आम्हाला आम घास घेऊन आम नाही तुमच्या लेव्हलला म्हणायचं

पण लग्न त्यांनी असं केलंय मोठ मला वाटलं तुम्ही लय पैसे दिलेत मला वाटलं लय मोठं लग्न करते म्हणलं दोन लाख तर दिलेत फक्त आणि लग्न तर दारातच उरू लागले त्यांनी मी जेव्हा गेलो तेव्हा मला माहित झाले मी काय त्यांनी तर पुरी भाजी आणि बोंदीच केली ते वर्षी ते पण सापा आणि पुरीला काय साडे चोळी काय ते होत थोडं थोडं पण आता सोनं एवढं मोठं नव्हतं रोल लग्न दोन लाख गिद्दी तर म्हणलं दोन लाखाच्या मापत किती मोठं कार्यात लग्न पाहिजे होत तुम्हाला नव्हतं काय बोलली लागणार तुम्ही पैसे देऊन काशाचा काय तारीख बी सांगितली नाही बाईनी मला तू आता बोलल्यावर मला लक्षात आले अरे मी गेल तर तिथं साव करून म्हणलं तुम्ही कस काय लागणार दिसला नाही बघावं म्हण तिच्याकडे मी बाई बरं ऐका ना मी काय म्हणू तू काय वरते अरे काय नाही काय तू का बस ऐका ना ती लिकूर वरते हा तुझा बोल काय ते एक मला दहा पंधरा हजार रुपये पाहिजे उद्या भेटते ना आठ दिवसात नागा रे तू

दीड महिन्यात द्यायचे परत देणार राह देणार एक तर मला पंधरा दिवस दीड महिना मला मला तू आपला माणूस आहे म्हणून व्याज व्याजबीस काही देऊ नको धन्यवाद सावकार माणूस लय मारी शिंदे तात्या हाल तसने सौनेबाई हो बाई या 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 बाहेर या खुर्ची नाव करतो मी किती दिवस झाले आता लग्नाला पंधरा दिवस झाले की लग्नाला मग पंधरा दिवस झाले खूप झाले ती बी पैसे द्यायचेत आता पंधरा दिवसच लग्नात झाले लगेच पैसे कस काय द्यायचं चांगलं म्हणलं होतं की नाही तुम्हाला मला जागा नावावर करून द्या त्यावेळेस ही जागा तुमच्या नावावर गेल्यावर आम्ही राहायचं कुठं बरं हा ते पण आहे मग दारात लग्न कस काय लावता आलं असतं नाही का दारात लग्न म्हणे म्हणजे पुरीच दोन लाख देऊन हा काय उरलेले पैशाच केलं काय तुम्ही काही नाही तिलाच खर्चले पैसे काय बोलता राव खोट बोलताय तुम्ही काहीतरी आओ... मला काय घेऊन लाख द्या वरती काही वर्षाची बोली होती तुम्ही महिन्याभरात कसं मागताय सावकार वर्षाची बोली कोणी के केली बोलीच केली नव्हती काही आपण दोन लाख रुपये महिन्याभरात मी कशी फेडणार आहे तुम्ही थोडा तरी विचार करायला पाहिजे अहो गरीब आहे आम्ही मग गरीब आहेत ना तुम्ही म्हणूनच आमच्या सारख्याचा फायदा घेता तुम्ही सावकार अजून मुलं द्या ना मला मी तुमची अहो ते काय पाच हजार रे तुमचे लगेच पैसे फेटायला दोन लाख फेडायला मला वर्षभर तर लागतील अहो सोने बाई आम्हाला बी आता पैसे लागतील त्या भाज्याचे ऍडमिशन करायचंय ना लंडन ला मला तायडीला पैसे द्यायचे कुठून आणायचे आम्ही सावकार एवढ्या बारीने मला मोहला द्या मी तुमचे सगळे पैसे देईल बघा शेळी बकऱ्या बोकऱ्या लायचं होतं तुमच्याकडे बर एक काम करतो पंधरा दिवस देतो तुम्हाला पंधरा दिवस हा लय झाले मला ते ऍडमिशनच बघायचं माझा आता नाही पंधरा दिवसात पैसे तुम्ही तर घेऊन जातो तुमच्या शेळ्या बोकड असं नका करू हा मग काय पर्याय काय रडू नका बाई मोठे झालात तुमच्या आता अहो एवढं चांगलं स्थळ बघितलं पोरीसाठी काय गरज होती तुमच्या लायकीनुसार बघायचं ना द्यायच एखाद्या सोबत लग्न लावून काय फरक पडला असता या हे जावं आहे का तू काय झालं काय रडायला येऊन आहे तुझा अग याच्या पेक्षा जास्त आमच्या कुत्र्याला खायला लागते खायचा ना विषय कोण आहे ते सावकार सावकर असलं असलं बोलत पायलच्या लग्नाला दोन लाख रुपये घेतले होते महिना नाही झालं तर लगेच मागायला आई म्हणली होती ना थोडं थोडं होरी तू बस व्यवहार आमचा चाललाय ना मध्ये बोलायचं नाही दोन मोठे जण बसले बोलत असल्यावर या बघा सोन्या बाई पंधरा दिवस देतो पंधरा दिवसात पैसे नाही आले तर शेळे बोकडं सगळं उसलून नेतो गाडी आलो ना तुमच्या पाया पडते ते सावहो अरे अहो पाया पडायची काय गरज आहे आणि काय मी ना बचत गट उच्चारला एक लाख रुपये पाईपलाईन साठी एक लाख रुपये मी देतो लगेच तुम्ही कशाला जा काळजी करू अहो सांग ना एक लाख रुपये मला काय तुमचा स्कॅनर दाखवा मला माझे पैसे आले एक लाख रुपये टाकतो दाखवा स्कॅनर तुमचं बचत गट स्कॅनर आता चालू आता सांगू ना फेडच पैसे नको तू आई शांत पत जरा एक लाख पाच हजार सोडले अरे बाबा पाच हजार घेतले काढून ते वरचे वेळ दिले पंधरा दिवसाच आहे तुम्हाला उपकार रोख आमचे बोलले लय बोलले जावा तुम्ही भेटले ना पैसे आता दिवस आहे ना इथं दारात उभं नाही राहायचं आईला ना काय बोलायचं तुमच्या तो दारात बी येणार नाही मग नेटवा माणूस आहे समोर जावं आता आलेत गावात तुम्ही तुम्हाला माहित नाही गावातलं काही सवले बाई जावायला समजून सांगा जरा येऊ का रडू नका काळजी घ्या हात कशाला जोडतात हात कशाला जोडते अगं पण असलं मी काय म्हणतो हे व्याज आणि पैसे घेऊन हे करायची काय गरज आहे बघा तुम्हाला एक मुलगी एक जाव आहे या मी पण तुमच्या मुलासारखच आहे तिथून पुढे काही जरी गरज लागली ना तरी मला फक्त एक फोन करत जा अशा सावकाराचे वगैरे कोणाचे पैसे नाही घेत जाऊ मला नसते गरज पण लग्नासाठीच घेतले होते तेव्हा जरी मला तुम्ही तेव्हा जरी मला बोलला असतात ना तुम्ही तरी मी तुम्हाला मागच्या हाताने दोन लाख रुपये दिले असते पण जाऊन त्याचं आलं गेलं चला